नमस्ते, जय भीम, जय OBC, सलाम वालेकुम. मी Ganesh Bhise, Republican Party of India, Satara नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. सातारा शहरामध्ये आम्ही ज्या समूहाला आजपर्यंत सत्तेमध्ये कधी स्थान मिळालेलं नाही, सत्तेमध्ये त्याला कधीही गणितात घेतलं जात नाही, अशा छोट्या छोट्या समूहांना एकत्रित करून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. इथला रिक्षावाला असू द्या, पानटपरीवाला असू द्या, फळ विक्रेता असू द्या, हॉकर्स असू द्या, झोपडपट्टीधारक असू द्या, या सर्वांना एकत्रित करून त्याचबरोबर जो OBC समाज आहे की ज्या OBC समाजाला फक्त मतापुरतंच वापरलं जातं, जो मुस्लिम समाज आहे त्याला फक्त मतापुरतंच वापरलं जातं आणि दलितांमध्ये पण तीच परिस्थिती आहे. या सर्व समूह घटकांना एकत्रित करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही शिक्षण, आरोग्य, रोजगार, बेरोजगारी, पर्यटन विकास, सामाजिक समता या पंचसूत्रावर ही निवडणूक लढवत आहे. सातारा शहरामधून प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला या सगळ्या समूहातून येत आहे की सर्वसामान्यांचा आवाज कुठेतरी सातारा नगर परिषदेमध्ये जात आहे. ज्या उमेदवाराला इथल्या सर्वसामान्य घटकांच्या प्रश्नाची जाणीव आहे असा उमेदवार नगराध्यक्षपदी विराजमान होतोय. ही भूमिका सातारकरांची आहे आणि अतिशय प्रचंड रिस्पॉन्स या सातारा शहरामधून सातारकर नागरिकांचा आहे. आणि येत्या 3 तारखेला, 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे. येत्या 2 तारखेला माझं सुज्ञ सातारकर मतदार बंधू आणि भगिनींना आव्हान आणि विनंती असणार आहे, आपल्याला जर आपल्या खऱ्या अर्थानं सातारकरांचा मनातील आवाज जर बुलंद करायचा असेल, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा जर माणूस आपल्याला सत्तेमध्ये बसवायचा असेल तर आपल्याला गणेश बाळू भिसे यांचं रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं अशा पद्धतीचं आव्हान मी करतो आणि थांबतो. जय भीम.